तर गुड इव्हिनिंग सर्वांना, कसे आहात? Welcome to our channel. स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मागचे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा आणि आजचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर आज होणार आहे गौरीचं आगमन, म्हणजेच महालक्ष्मीचं आगमन. तर आज आम्ही जात आहोत मामाकडे आणि नंतर मग उद्या मी आणि अक्षया गंगाखेडला जाणार आहोत आमच्या काकाकडे. तर आमची महालक्ष्म्यांची तयारी कशी असणार आहे किंवा आमचे हे 2-3 दिवस कसे जाणार आहेत, आम्ही कसं सेलिब्रेट करणार आहोत हा फंक्शन, ते पाहण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर मी आणि आई मार्केटमध्ये गेलो काही सामान घेण्यासाठी, भाजीपाला वगैरे घ्यायचा होता आणि अक्षया पप्पासोबत पुढे निघून गेली. मार्केटमध्ये पूर्ण सामान घेऊन मग आम्ही घरी गेलो तेव्हा मामी मुखवट्यांची पूजा करत होत्या. मग आम्ही दर्शन घेतले. दर्शन झाल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि पुढील कामाला सुरुवात केली. पण त्यांनी मकर वगैरे पहिलेच रेडी करून ठेवलेलं होतं, मग आम्हाला काही एवढा परेशानी झाली नाही. मग मी फक्त साडी नेसवायला घेतल्या. दरवर्षी तर माझी आजीच साड्या नेसवते, पण यावर्षी मला काहीतरी नवीन नेसवायच्या होत्या, नवीन प्रकारच्या नेसवायच्या होत्या, म्हणून मग मी म्हटलं की यावर्षी मी साड्या नेसवते. मग यूट्यूबला व्हिडिओ पाहिला, नंतर ट्राय करत होते, तर 1-2 वेळेस नाही जमलं, मग नंतर जमून गेलं. महालक्ष्मीला साडी नेसवण्यामध्ये मामींनी मला हेल्प केली. तर एकाची साडी नेसवण्यानंतर जेव्हा दुसऱ्या लक्ष्मीची साडी नेसवण्याची वेळ आली तेव्हा मध्येच लाईट गेली. खेडेगावातलं तर तुम्हाला माहितीच आहे लाईटचा टायमिंग कधी जाईल काहीच सांगता नाही येत. मग असंच टॉर्च वगैरे लावून दुसऱ्या पण महालक्ष्मीची साडी नेसवून घेतली. तर जसा पहिल्या याला वेळ लागला तसा दुसऱ्या लक्ष्मीच्या साडीला वेळ लागला नाही, कारण मग ती टॅक्ट आली कसं नेसवायचं वगैरे, मग काही परेशानी झाली नाही. मग पिनअप वगैरे व्यवस्थित करून घेतलं. साड्या कशा नेसवण्यात आल्या आहेत हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
The next day.
Next day आम्ही पोहोचलो गंगाखेडला, म्हणजेच काकाकडे. मग तिथे पोहोचल्यानंतर अक्षयाला भूक लागलेली होती. वहिनीने तिला पोहे करून दिले, मग तिने खाल्ले. नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग आम्ही टेरेसवर गेलो टेरेस गार्डन बघण्यासाठी. मग मी अवनीला घेतलं, अक्षया व्हिडिओ करत होती आमचा. मग काकी कपडे वाळत घालत होत्या, त्यांचाही व्हिडिओ घेतला. आणि कसं वाटलं टेरेस गार्डन सांगा. मग त्यानंतर खाली आलो, अवनीची अंघोळ राहिलेली होती, मग तिला अंघोळ घातली. अशीच रडत पडत अवनीची अंघोळ झाली.
अवनीची आंघोळ झाल्यानंतर वहिनीने तिला झोपी घातलं. मग आम्ही सर्वजण आरतीच्या तयारीला लागलो. तिकडे स्वयंपाकाची तयारी चालू असताना मग मी इकडे रात्रीच्या महालक्ष्मीच्या आरतीची तयारी करत होते. त्यांच्यासाठी दिवे वगैरे जे लागतात ते बनवत होते. स्वयंपाक अर्धवट सोडून आम्ही गेलो अवनीची करामत पाहण्यासाठी. अवनी बसलेली होती महालक्ष्मीच्या मकरमध्ये जाऊन, पण तिला जेव्हा भैया उचलत होता तेव्हा ती यायचं नको म्हणत होती.
अंग कसं करेल बघ ना.
खराब खात.
चड्डी घालायला लागेल की.
घे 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 तिला, घे बाहेर.
त्याला आंब्याला ते काहीतरी आलत म्हणून काहीतरी आलत ना.
तिला खरंच वाटायला आंबा ते.
ए, आंबे खराब झाले जाऊनी.
बस काय.
म्हणजे नाही आता असं काय.
लक्ष्मी आली घरात छापे द्यायले असं म्हणत वहिनींनी गेटपासून पूर्ण हॉलपर्यंत छापे मारून घेतले. मग हे झाल्यानंतर जे मी पिठाचे दिवे वगैरे बनवले होते त्यात वाती टाकल्या आणि त्याला लावून घेतल्या. मग आरतीची वेळ झालेली होती. मग वहिनींनी आणि भैयांनी आरती करून घेतली.
थोडं थोडं लावायचं आला.
हाय.
हाय कर, हाय.
मी आणि अवनी या ठिकाणी तुमचं निरीक्षण करत आहोत.
पुन्हा गणपतीची करावं का? मग हे काय पेटवायचं?
काय होईल, पेटून ठेव.
तिथे.
The next day.
इकडे इकडे इकडे, बाय बाय.
बाय बाय कर, बाय कर.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? शॉर्ट होता पण स्वीट तर नक्कीच होता. तर आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.